तर नेमकं आज काय काय घडलं हे सगळं आपण समजावून घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे, त्यांच्यासोबत ॲडव्होकेट यतीन जगताप सुद्धा असेल. नेमकं काय काय आज घडलं आणि काय काय नेमकं न्यायालयानं सांगितलेलं आहे, कुठल्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं, यू यू ललित यांनी नेमकं काय म्हटलं, हे सगळं आपल्याला सोप्या शब्दात जाणून घ्यायचं आहे. मात्र आत्ताची महत्त्वाची बातमी म्हणजे आता ही सुनावणी एकोणतीस जानेवारीला होणार आहे. तर जाऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडे. राम, नेमकं आज काय काय घडलं, आज न्यायालयानं कुठल्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केलं, या संदर्भात आपल्यासोबत ॲडव्होकेट यतीन जगताप आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते एकदा आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया.
बिलकुल पहिलाच दिवस होता, पाच सदस्यीय हे खंडपीठ होतं आणि एका सदस्याला म्हणजे की यू यू ललित यांना बाहेर पडावं लागलेलं आहे. हे नेमकं घडलं कसं, आतमध्ये सुनावणी काय झालेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सर्वोच्च न्यायालयाचे वकील आहेत यतीन जगतापजी. यतीनजी, मला सांगा की नेमकं आज सुनावणी दरम्यान काय घडलं आणि यू यू ललित यांच्या संदर्भामध्ये कोणते आक्षेप घेण्यात आले होते?
आज सुरुवातीला तर आज हे जे हेअरिंग होतं हे डेट फिक्स फिक्स करण्यासाठी होतं, शेड्यूल फिक्स करण्यासाठीच होतं. फायनल हेअरिंगसाठी आज लागलेलं नव्हतं. पाच जजेसचं जे बेंच होतं ते आज डिसाईड करणार होतं की शेड्यूल कसं राहील ह्या हेअरिंगचं, त्यासाठी बसलेलं होतं. पण त्याच दरम्यान राजीव धवन जे अपोजिटचे काउन्सिल होते मुस्लिम कम्युनिटीचे, तर त्यांनी यात ऑब्जेक्शन असं घेतलं होतं की यू यू ललित जे आहेत जजेस जज आहेत, तर ते एका कनेक्टेड मॅटरमध्ये अपेअर झालेले होते ॲज अ वकील म्हणून. त्यामुळं मग त्यांनी फक्त ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. पण हे गोष्ट ज्यावेळेस निदर्शनास आणून दिली तर स्वतः यू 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 ललित आहेत ते त्यांनी स्वतःला रिक्वेस्ट केलं, म्हणजे त्यातून माघार घेतलेली हेअरिंगमध्ये, हेअरिंग करण्यासाठी साठी स्वतःला.
अच्छा अच्छा पण न्यायालयीन प्रक्रिया जी असते त्यामध्ये असं जर आक्षेप घेतला तर स्वतःहून माघार घ्यायची असते का चीफ जस्टिस सांगू शकतात? काय काय म्हटलं जातं, व्याख्या काय आहे याची?
नाही, याची एक पर्टिक्युलर अशी व्याख्या अशी नाही आहे, पण हिस्ट्री जी आहे हे स्वतःहून मागे सरलं जातं किंवा असं बेंचच असेंबल केलं जात नाही ॲक्च्युली. पण बेंच असेंबल का केलं ह्याबद्दल आपण नाही सांगू शकत, कारण तो जजेसचा तो तो त्यांचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहे डिसिजन आहे, त्यामुळे त्यांनी ते असेंबल केलं. पण ठीक आहे, त्यांनी माघारी घेतलेलं आहे. आता ते
अच्छा, मग आता चार सदस्यांचं खंडपीठ झालेलं आहे, पुन्हा नवीन गठन केलं जाईल का?
नवीन नवीन गठन होणार, पाचवे अजून ॲड होतील त्यामध्ये आणि एकोणतीस तारखेला याचं सुनावणी होणार आहे.
अच्छा, परंतु नंतर सुद्धा राजीव धवन यांनी काही मुद्दे मांडण्यात आले होते, कोणते ते मुद्दे होते की जे सर्वोच्च न्यायालयासमोर मांडण्यात आले होते?
राजीव धवन यांनी ऑब्जेक्शन मूळतः तर यू यू ललित यांच्यावर घेतलेलं होतं की ते असू शकत नाहीत यामध्ये म्हणून. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी होती की यामध्ये जे पेजेस आहेत हे काही हजारो पेजेस आहेत, ज्यामध्ये अरेबिक लँग्वेजमधले आहेत, काही काही संस्कृत आहेत, तर याचं जे ट्रान्सलेशन आहे ते बरोबर नाही असं बऱ्याच जणांचं ऑब्जेक्शन होतं. त्यामुळे तशा डायरेक्शन दिलेले आहेत रजिस्ट्रीला की हे व्हेरीफाय करा आणि एकोणतीस तारखेला शेड्यूल डिसाईड करण्यासाठी मॅटर लागेल. आता
बिलकुल, पण एकूण पेजेस जे आहेत त्यांनी सांगितलं होतं की अठरा हजार पेजेस आहेत आणि अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये केवळ चार हजार पेजेस दाखवण्यात आलेले आहेत.
हायकोर्टमध्ये चार हजार झालेले
जे बाकीच्या ज्या भाषा आहेत त्या पेजेसचा ट्रान्सलेशनचा भाषांतराचा काय उपयोग होणार आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये?
नाही.
ट्रान्सलेशन लागेल, जर ऑब्जेक्शन घेतलं आहे तर त्याचं ट्रान्सलेशन केलेलं असणार आहे, जसं रजिस्ट्री सांगते त्यानुसार, पण ट्रान्सलेशन हे असलं पाहिजे, कारण त्या पेजेसवर रिलाय करत असतील तर ते पेजेस समोर असले पाहिजेत कोर्टाच्या, म्हणून ते महत्त्वाचे पेजेस आहेत.
आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे तुम्हाला थांबवते. एकंदरीत जगताप यांनी अत्यंत सोप्या भाषेत नेमकं काय काय घडलं ते समजावून सांगितलंय, त्याबद्दल तुमचे दोघांचेही खूप खूप धन्यवाद.